केवळ पाच हजार आंदोलकांना आझाद मैदानात परवानगी दिलेली होती, पण लाखोंच्या संख्येनं लोक दाखल झालेत. ध्वनिक्षेपकांचा वापर विना परवाना केला जातोय. आपण दृश्यांमध्ये पाहिलंय, ध्वनिक्षेपक लावून रस्त्यावरती डान्स केला जातोय आणि त्यावर देखील सरकारनं भूमिका मांडली आहे. आंदोलनाला केवळ सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत परवानगी दिली होती. मराठा आंदोलकांनी मुंबई अडवून ठेवली असं सदावर्ते म्हणालेले आहेत. आंदोलनासाठी ज्यांनी परवानगी मागितली त्याची सुद्धा जबाबदारी आहे असं सरकारनं म्हटलेलं आहे. अटी शर्ती पाळण्याची जबाबदारी आंदोलकांची होती, हमीपत्र दिली गेलेली होती, पण सध्या जे चित्र दिसतंय ते काहीसं विपरीतच आहे असं म्हणायला हरकत नाही. अटी शर्ती पाळू असं म्हटल्यामुळे आंदोलनाला परवानगी दिली होती असं सरकारच्या वतीनं सांगितलं जात आहे. आंदोलका आंदोलनकर्त्यांचा आवाज येऊ लागल्यानं हायकोर्टानं आश्चर्य व्यक्त केलंय. सरकारच्या बाजूने भूमिका मांडली जाते. सध्या हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे आणि सरकारनं आपली भूमिका मांडलेली आहे. केवळ पाच हजार आंदोलकांना आम्ही परवानगी दिली होती असं सरकारनं म्हटलंय. ध्वनिक्षेपकांचा विनापरवाना वापर होतोय असं देखील सरकारनं सांगितलेलं आहे. आंदोलनाला केवळ सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत परवानगी दिलेली होती असं सरकारनं म्हटलेलं आहे. अटी शर्तींचं पालन होईल अशी हमी मिळाली होती आणि म्हणूनच आपण परवानगी दिली असं सरकारनं सांगितलेलं आहे. केवळ पाच हजार आंदोलकांना परवानगी दिली होती. आझाद मैदानात दीड हजार वाहनं सोबत आणण्यास परवानगी दिलेली होती, पण सध्या जे चित्र दिसतंय ते काहीसं वेगळं दिसतंय. आंदोलनासाठी केवळ नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत परवानगी दिली होती असं सरकारकडून हायकोर्टात भूमिका व्यक्त करताना मांडत असताना सांगितलं गेलेलं आहे. हायकोर्टामध्ये सध्या सुनावणी सुरू आहे आणि त्या सुनावणीतले अपडेट्स आपल्या समोर येत आहेत. सरकारनं आपली बाजू मांडलेली आहे. अटी शर्ती पाळू असं आम्हाला आश्वासन दिलं गेलं होतं, हमी दिली गेली होती आणि म्हणूनच आम्ही आंदोलनाला परवानगी दिली असं सांगितलंय. आंदोलनकर्त्यांचा आवाज येऊ लागल्यानं हायकोर्टानं आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आता हायकोर्टाकडून नेमके काय आदेश येतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण का मुंबईच्या अत्यंत मध्यवर्ती अशा भागात प्राईम अशा लोकेशनवरती सध्या आंदोलक प्रचंड गर्दी करतायत, रस्ते अडवून धरतायत. केवळ पाच हजार आंदोलकांना परवानगी दिली होती असं सरकारनं सांगितलंय. ध्वनिक्षेपकांचा विनापरवाना वापर केला जातोय अशी भूमिका देखील सरकारनं मांडलेली आहे. या सुनावणी दरम्यान सरकारनं अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष वेधलंय. अटी शर्तींचं पालन होईल अशी खात्री दिली गेलेली होती, हमी दिली गेलेली होती आणि त्यामुळेच आपण परवानगी दिली असं सरकारच्या वतीनं कोर्टामध्ये मांडलं गेलंय. आंदोलनासाठी ज्यांनी परवानगी मागितली त्यांची देखील जबाबदारी आहे असं देखील सरकारनं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या सुनावणीतून नेमकं समोर काय येतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
manoj jarange यांच्या आंदोलनाविरोधात सध्या सुनावणी सुरू झालेली आहे. ध्वनिक्षेपकांचा विना परवाना वापर केला जातोय. ज्याने परवानगी दिली, ज्याने परवानगी मागितली त्याची देखील जबाबदारी आहे असं राज्य सरकारनं म्हटलेलं आहे. manoj jarange patil यांनी अटी शर्ती पाळून परवानगी मागितली होती आणि म्हणून त्यांना परवानगी देण्यात आली होती. पाच हजार लोकांचा जमाव असेल आणि पंधराशे वाहनं असतील अशा अटी शर्ती होत्या, पण त्यांचं पालन झालेलं नाही असं देखील सरकारनं म्हटलेलं आहे. मुंबई उच्च न्यायालयात देखील आंदोलनकर्त्यांचा आवाज येऊ लागल्यानं उच्च न्यायालयानं आश्चर्य व्यक्त केलंय. त्यामुळे सरकारनं देखील आपली भूमिका मांडलेली आहे आणि या सुनावणी दरम्यान हायकोर्टात देखील आंदोलकांचा आवाज येत असल्यामुळे कोर्टानं आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. केवळ आझाद मैदानातच या आंदोलनाची परवानगी दिलेली होती असं याचिकाकर्त्यांनी देखील म्हटलं.